या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, Solapur. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
शालेय विद्यार्थिनींवर दुष्कर्म करणाऱ्या कर्मचाऱ्यास निलंबित करा. सोलापूर. सोलापूर शहरातील एका नामांकित शाळेतील शिशुवर्गातील चिमुरड्या मुलीवर गेल्या सहा महिन्यापासून अत्याचार करणाऱ्या त्या शाळेतील कर्मचाऱ्यास निलंबित करण्यात यावे व संबंधित शालेय प्रशासनावरही कठोर कारवाई करण्यात यावी, या मागणीचे निवेदन संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या वतीने जिल्हाध्यक्षा मिनल दास यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी व पोलीस आयुक्त यांना निवेदनाद्वारे करण्यात आले आहे. बदलापूर येथील अत्याचाराची घटना ताजी असताना सोलापूर शहरामध्ये हा प्रकार घडला, त्यामुळे शालेय विद्यार्थी व पालक अतिशय भयभीत झाले असून त्यांच्यामध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. शासनाच्या निर्देशानुसार प्रत्येक शाळेत सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे बंधनकारक असतानाही अनेक शाळेमध्ये सी सी टी व्ही यंत्रणा कार्यान्वित नाही. तसेच अनेक शाळेमध्ये विशाखा समिती व तक्रारपेटी फक्त कागदोपत्री दाखवण्यात आलेली आहे. याकडे शिक्षण विभागाचे अक्षम्य दुर्लक्ष आहे. विशाखा समितीची बैठक महिन्यातून एकदा घेण्यात यावी असे असताना सुद्धा अनेक वेळा बैठका झालेल्या नाहीत. असे प्रकार वरचेवर वाढत जात असताना शाळेमध्ये शक्यतो प्रसाधनगृहाजवळ महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र सादर करण्यात यावे, अशा मागण्या निवेदनात करण्यात आल्या आहेत. यावेळी संभाजी ब्रिगेडच्या महिला जिल्हाध्यक्ष मिनल दास, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष सुनीता घंटे, शहर कार्याध्यक्ष जयश्री जाधव, मोनाली धुमाळ, मनीषा कोळी आदी उपस्थित होते.
कार्यालय सोलापूर या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यास आलेलो आहोत. त्याचं कारण असे की परवा दिवशी सोलापूर या शहरामध्ये बदलापूरच्याच प्रकरणाची पुनरावृत्ती झालेली आहे. सोलापूर शहरातील मध्यवर्ती ठिकाणावरील महापौर बंगल्याच्या अवतीभोवतीच्या परिसरातील एक नामांकित शाळा आहे. त्या शाळेतील एल के जीच्या विद्यार्थिनीवरती त्या शाळेतील शिपाई जवळपास मागच्या सहा महिन्यांपासून लैंगिक अत्याचार करत होता. ही गोष्ट आता उघडकीस आलेली आहे. सर्वप्रथम संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या वतीने आम्ही या गोष्टीचा निषेध व्यक्त करीत आहोत. बदलापूरचं प्रकरण हे ताजं असताना, संपूर्ण महाराष्ट्र ह्या घटनेने हादरलेला असताना पुन्हा एकदा त्याच्यामध्ये सोलापूरच्या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे. त्याचं कारण असे की ह्याला सगळ्यात मोठे जबाबदार जे आहे ते महाराष्ट्राचं शासन आहे. कारण आपल्या या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचा कठोर कायदा हा राहिलेलाच नाहीये. फक्त गुंडगिरी, दहशत प्रसरण चाललेलं आहे ह्या ठिकाणी. त्यामुळे गुन्हेगारांना आणखीन चांगल्या पद्धतीने बळ मिळत आहे हे प्रकार करण्यास, कारण त्यांना कुठल्या गोष्टीचं कठोर शासन केलेलंच जात नाहीये. यापूर्वी महिलांवरती अत्याचार वाढत होते, लैंगिक अत्याचार, आणि त्यात आता हे नवीनच सुरू झालेले आहे की लहान मुली, लहान चिमुरड्या सुद्धा ह्यामध्ये सोडल्या जात नाहीयेत. आज या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाच्या माध्यमातून मागणी केलेली आहे की जवळपास चौथी पाचवीच्या मुलींपर्यंत मुलींना महिला शिक्षकच आपण नियुक्त करून द्याव्या, जेणेकरून हे असे वाईट प्रकार घडणे जे आहे ते कुठेतरी थांबेल. दुसरी गोष्ट जी आहे की ज्या ठिकाणी लहान मुलींचे म्हणा महिलांचे शाळेच्या ठिकाणी प्रसाधनगृह आहेत त्या ठिकाणी एका महिला सुरक्षित सुरक्षित सुरक्षा कर्मचारीची नियुक्ती करून देण्यात यावी. त्यानंतर ना ज्या प्रत्येक शाळेमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे हे कंपल्सरी असावेत आणि त्या कॅमेऱ्यांमध्ये जे काही रेकॉर्डिंग होते ती वेळच्या वेळी नियमित महिना असो पंधरा दिवस असो एक समिती गठन करून त्या समितीच्या माध्यमातून त्याच्या तपासण्या करण्यात याव्या, जेणेकरून काही आता हे सहा महिन्यापासून हा प्रकार घडत होता परंतु हा आता निदर्शनास आलेला आहे. लहान मुली असतात, भीतीनं त्या सांगत नाहीत काही गोष्टी, लाजेनं भीतीनं, तर निदान ह्या सीसीटीव्हीच्या माध्यमातून तरी सगळ्यांच्या हे लक्षात येईल. आता असं परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की पालक आणि मुली यांच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे शाळेच्या बाबतीमध्ये, कारण मोठ्या मोठ्या नावाजलेल्या शाळेमध्ये ऍडमिशन घेताना आपल्याला किती त्रास होतोय, चांगली शाळा आहे, चांगलं शिक्षण मिळतंय म्हणून, आणि या शाळेमध्ये सुद्धा जर असे प्रकार घडत असतील तर या प्रकारांना महाराष्ट्र शासनासोबत शाळेचं जे प्रशासन आहे, शिक्षण खातं जे आहे हे सुद्धा तितक्याच पद्धतीने जबाबदार आहे. म्हणून आज आम्ही ह्या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने मागणी केलेली आहे.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.